नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यामध्ये असं दाखवण्यात येत आहे की PM Kisan योजनेचा जो 2000 रुपयांचा हप्ता आहे तर तो लवकरच म्हणजे येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग खरोखर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता PM Kisan योजनेचे 2000 रुपये मोदीजींच्या हस्ते जमा होणार आहेत का, म्हणजे मोदीजींच्या हस्ते त्यांचं वितरण होणार आहे का, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविताने स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला राज्य शासनाच्या माध्यमातून PM Kisan योजना आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान म्हणजे राज्य शासन आणि केंद्र शासन या दोन्हीकडनं PM Kisan योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांचा लाभ आपण घेत आहोत. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, परंतु PM Kisan महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली नाही. म्हणजेच येणारा जो PM Kisan महासन्मान निधी योजनेचा हप्ता आहे तर तो आपल्याला 2000 रुपयेच भेटणार आहे, हे खरं आहे. परंतु मित्रांनो, खरोखर आता येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये आपल्याला हा हप्ता भेटणार आहे का, तर याबद्दल म्हणजे सरकारच्या माध्यमातून खरोखर GR काढण्यात आलेला आहे का किंवा अधिकृत घोषणा PM Kisan योजनेच्या 19व्या हप्त्याबद्दल करण्यात आलेली आहे का, म्हणजे तो हप्ता खरोखर आपल्याला 2-3 दिवसांमध्ये भेटणार आहे का, तर अजिबात नाही. म्हणजे अद्यापही कुठल्याही प्रकारची अधिकृत घोषणा किंवा अधिकृत तारीखही ठरवण्यात आलेली नाही. मोदीजींच्या हस्ते आपल्याला या हप्त्याचं वितरण होणार आहे, कारण या अगोदर सुद्धा आपण 18व्या हप्त्याचा जो लाभ घेतलेला आहे तर तो शिर्डी येथून मोदीजींच्या हस्ते त्याचं वितरण झालं होतं आणि येणारा हप्ता सुद्धा आपल्याला मोदीजींच्या हस्ते भेटणार आहे. परंतु मित्रांनो, याबद्दलची अधिकृतपणे तारीख जाहीर झालेली नाही. म्हणजेच आपण थंबनेलवरती दिलेला आहे की 18 जानेवारीला PM Kisan योजनेचा 19वा हप्ता हा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, असं काहीही होणार नाहीये. म्हणजे 18 जानेवारीला हा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीये. मी फक्त व्हिडिओ म्हणजे सोशल मीडियावरती सुद्धा मी अनेक व्हिडिओ पाहिलेले आहे, त्यामध्ये असं सांगितलं जातं की मकर संक्रांतीला शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये जमा होणार, येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये, येत्या 12 तासांमध्ये किंवा येत्या 24 तासांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM Kisan योजनेच्या 19व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा होणार आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ मला बनावासा वाटला म्हणून बनवलेला आहे. परंतु मित्रांनो, अद्यापही सरकारच्या माध्यमातून याबद्दलची अधिकृतपणे तारीख जाहीर झालेली नाही. म्हणजेच हा हप्ता आपल्याला नक्की केव्हा भेटणार आहे याबद्दलची फिक्स तारीख जाहीर झालेली नाही आहे. परंतु आपल्याला 4 महिन्यांच्या अंतराने हा हप्ता भेटत असतो आणि त्याच पद्धतीने आपल्याला जानेवारी एंडिंग किंवा फेब्रुवारीमध्ये हा हप्ता भेटू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमचं जर आधार हे बँकेला लिंक नसेल तर ते तुम्हाला लिंक करून घ्यायचं आहे. तुमचं जर eKYC complete नसेल तर तीही तुम्हाला कंप्लीट करून घ्यायची आहे. तुमचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम जर येस नसेल तर तोही तुम्हाला येस करून घ्यायचा आहे. म्हणजे हे तिन्ही पर्याय तुम्हाला येस आहे की नाही हे एकदा चेक करून घ्यायचे आहे, कारण आपल्याला PM Kisan योजनेचा जो हप्ता आहे तर तो डायरेक्ट DBT द्वारे आपल्या खात्यामध्ये ट्रान्सफर होत असतो आणि त्यासाठी तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं खूप गरजेचं असतं. मित्रांनो, काही कारणास्तव हे eKYC असेल किंवा आधार बँकेला लिंक नसणं हे प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही एकदा तुमचं खातं चेक करायचं आहे की तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही, तुमची eKYC complete आहे की नाही, तुमचा लँड शेडिंगचा जर प्रॉब्लेम असेल तर तोही तुम्ही दुरुस्त करून घ्यावयाचा आहे, जेणेकरून तुम्हाला PM किसानच्या येणाऱ्या हप्त्यासाठी म्हणजे 19वा हप्ता भेटण्यापासून तुम्हाला वंचित राहावं लागणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही होती PM Kisan योजनेच्या 2000 रुपयांबद्दलची अपडेट. नक्की हप्ता केव्हा जमा होणार आहे याबद्दल तुम्हाला तुमच्या लक्षात आलंच असेल. तर शेतकरी मित्रांनो, याबद्दल अजून कुठल्याही प्रकारची तारीख फिक्स झालेली नाही, परंतु जशी की तारीख फिक्स होईल सरकारच्या माध्यमातून याची तारीख किंवा घोषणा करण्यात येईल की PM Kisan योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. पुन्हा भेटूया आणि हो, चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.